तर मित्रांनो यांचे नांगे पाय वगैरे काढून घेतले. आता आपल्याला फक्त आहेत ना यांचे हे जे कासोटे आहेत, हा नर आहे बघा, हा नर आहे, हा नर आहे, यांचे हे जे कासोटे आहेत आणि हा जो पेंड आहे आणि हे जे खापर आहे हे रुंद करायचे आणि याच्यामध्ये मसाला भरव भरतायत का ग्रेव्हीवालं बनवतात ते नंतर आपण बघूया. पण ॲक्च्युली हे फ्रायच्या लायकीचे आहेत, मोठे आहेत ना, याच्यामध्ये मसाला आणि तांदळाचं पीठ किंवा असा मसाला असतो तो भरून मस्तपैकी तव्यावरती तेलामध्ये फ्राय करू शकतो आपण. अशा लायकीची हे खेकडी आहेत. तर आता याची आपण पेंदे आणि कपडे वेगळे करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळचं स्वागत आहे. मित्रांनो आता जस्ट मी कामावरून आलो आहे, देवपूजा वगैरे केली आणि आता आपल्याला काम आहे. काल गावावरून मी खेकडे आणले आहेत, वाळातली खेकडी, दहा पंधरा नग आहेत, अस्सल नग आहेत, अजूनपर्यंत जिवंत आहेत ते. त्यांचं आज आपल्याला गावठी खेकड्यांचं, वाळातल्या खेकड्यांचं कालवण बनवायचं आहे. तर तुम्हाला मी पहिले खेकडी दाखवतो, एक नग कसे आहेत ते, आणि आपण नंतर त्यांचं कालवण बनवणार आहोत. तर मित्रांनो हे आहेत खेकडी गावावरून आणलेली कालची. हे बघा अस्सल नग आहे, त्याच्यापेक्षा एक मोठा नग आहे, हा बघा हा एक नग आहे, त्याच्यापेक्षा पण मोठा नग हा आहे. याचा नांगा हा बघा, हा आहे गळवला नांगा. हे सगळे आहेत एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा, बारा तेरा मोठे आहेत, बाकीचे छोटे आहेत. असे टोटल पंधरा वीस पंधरा खेकडी आहेत. तर त्यांचं आता आम्ही यांचं साफ करून घेतो, यांचे नांगे पाय वगैरे ते कट करून घेतो. नंतर मस्तपैकी हे खेकडे आहेत ना भरायच्या लायकीचे आहेत, म्हणजे यांच्या कापरामध्ये मसाला टाकून आपण भरू शकतो, फ्राय करू शकतो. आणि छोटे आहेत तेही करायचे. तर मित्रांनो आता यांचे नांगे याचे गेलेलेच आहेत, याचे नांगे आहेत, पण हे लॉक करून आणलेले आहेत इथे बघा, याच्यात ना लॉक केलेले आहेत, त्याच्यामुळे ते चावत नाही. तर आता हे सगळे साफ करून घेतो मी, कटिंग करून पाय वगैरे याचे कट करतो, मस्तपैकी साफ करून घेतो. तर मित्रांनो खेकडी साफ करून घेतली बघा. ही जी खेकडी साफ केली आहेत ना त्यांचं कालवण होणार, म्हणजे ग्रेव्ही टाईपमध्ये बनणार हे. त्याच्यामध्ये नांगे वगैरे मिक्स असणार, कफरं आणि हे पेंडे, आणि बाकीचे तीन पीस आहेत ना ते आपण मसाला भरून फ्राय करणार आहेत. तर मित्रांनो जवळजवळ तीन दिवस आमची खेकडी जिवंत राहिली, कारण आमची परवा दिवशी आम्ही दुपारी पकडलेली आहेत, दोन अडीचपासून ते पाच वाजेपर्यंत आम्ही पकडत होतो. आणि कालचा दुपटी अर्धा दिवस, कालचा पूर्ण दिवस रात्र आणि आजचा दिवस आत्ता मी कटिंग केली संध्याकाळी. तर टोटल अठरा खेकडी होती, अठरामधले तीन मेली, पंधरा जिवंत राहिली.
तर मित्रांनो, हे जे तीन खेकडे आहेत ना, याच्यामध्ये आम्ही मसाला भरणार आहे, कारण की खूप मोठी आहेत, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये मसाला भरून खाणार. आणि इथं तुम्हाला बोलल्याप्रमाणे ग्रेव्हीमध्ये कालवण होणार याच्यामध्ये, रस्सा टाईपमध्ये. तर मित्रांनो, आता हे आपण भरलेले खेकडे बनवणार आहे. हे बघा, आता याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. कसं भरतात ते दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, ही जी तीन खेकडे आहेत ना, हे खेकड्यांमध्ये आम्ही मसाला भरून मस्तपैकी फ्राय करून घेतो. याच्यात हे बघा, हा जो मसाला आहे गोड मसाला आहे, गरम मसाला आहे, धना पावडर आहे, लाल मसाला आहे, मीठ वगैरे सगळं टाकून आणि तांदळाचं पीठ, तर तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून ह्याच्यामध्ये भरणार. तर कसे भरतात ते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, मसाला रेडी झाले, खेकड्यांमध्ये भरायचं आहे आता. हे बघा कसं भरतात ते बघा. ही अशी खापरं आहेत ना, अर्धी खोलून घ्यायची आणि जे हे खापर आहे ना, याच्यामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये भरायचं, घट्ट एकदम. हे बघा, जे कोपचे कोपचे आहेत ना, त्याच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं. आमचं ओपन गेलं.
नळी लाव त्याला, असं काय करते?
हे बघा, पॅक करून घ्यायचं आणि त्याच्यावर जो पेंदा आहे ना अर्धवट खोललेला, तो बंद करून व्यवस्थित ठेवायचा. हे बघा, फुल मसाला भरला आहे. असं कढईत ठेवायची. हे बघा, व्यवस्थित भरून घ्यायचं एकदम. हा बाबू. हे बघा मित्रांनो, हे जे जे तीन खेकडे आहेत ना, ते असे तव्यामध्ये तेल सोडून मस्तपैकी गरम करून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मस्तपैकी असे फ्राय होणार होता. अजून तेल सोडलं होतं. आणि बाकीचे जे खेकडे आहेत ना, त्याचे बघा थोडा मसाला टाकून मस्तपैकी ग्रेव्ही भाकरी बरोबर. तर मित्रांनो, खेकड्याला चांगला कड आलेला आहे बघा. अजून आपल्याला कड काढायचं आहे याचा.
तर मित्रांनो मस्तपैकी खेकडा फ्राय पण झाला आणि खेकडा ग्रेव्ही पण झालेली आहे. आता जेवून घेऊया. आणि गावठी खेकडी आहेत दगडाखालची, एक नंबर टेस्ट. ताव मारून घेऊ आपण मस्तपैकी. तर मित्रांनो जेवण रेडी आहे, आता फक्त जेवायचंच आहे. ही ग्रेव्ही आहे, या तीन खेकडे फ्राय आहे. तर आता आम्ही ताव मारतोय खेकड्यांवरती. तर मित्रांनो समोर सगळं खेकडे, तांदळाची भाकरी आणि काय बोलतात त्याला भात. आता हे बघा सगळे ताव मारत मारतायत. प्रत्येकाच्या ताटात खेकडी आहे. वहिनी तर काय सोलून सोलून खाता, सगळे ताव मारतायत. तर मित्रांनो आता आम्ही जेवण घेतोय. आमच्या ताटात तांदळाची भाकरी आणि खेकडं. माझ्याकडे फ्रायवाला सर्वात मोठं खेकडं आहे, ग्रेव्ही पण आहे, पण मी आता हे फ्रायवाला खातो भाकरीबरोबर. तर मित्रांनो तुम्ही पण या खायला. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.